नमस्कार, आपले दक्ष टाइम ट्वेंटी मध्ये सहर्ष स्वागत. बहुजन समता पार्टी सामाजिक संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण, पोलीस निरीक्षक यांच्यावर कारवाई व्हावी, वसंत सकट यांची मागणी. यावर सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. S C, S T, N T व ओबीसी कार्यकर्त्यांचा अपमान करणे, आरोपींना अभय देणे, अवैध धंद्यांना पाठबळ देणे आदी कारणांमुळे सर्वसामान्यांना त्रास होत असल्यानं बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंत सकट हे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसले होते. दक्ष टाइम्स टोटल बोलताना ते म्हणाले,
मी वसंतराव सकट, बहुजन समता पार्टीचा राज्य उपाध्यक्ष, आज तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. या तालुक्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यापासून मागासवर्गीय S C, S T, O B C कार्यकर्त्यांचा जाणीवपूर्वक अपमान केला जातो, त्यांना हीनपणाची वागणूक दिली जाते आणि त्याच पद्धतीनं त्या सामाजिक कार्यकर्त्याला बाहेर काढून त्या ठिकाणी अल्पवयीन मुलींच्या पोस्कोच्या केसबाबत पुढाऱ्यांच्या समोर चर्चा घडली जाते, त्यामुळे मुलींची कुचंबना होते. अशा या पोलीस निरीक्षकाचे धंदे, अवैध धंद्यांना त्याचा जास्त अभय दिला जातो. त्यांनी त्या केसेसमध्ये जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना खुलेआम सोडून दिलं जातं आणि जामीन होईपर्यंत त्यांची वाट बघितली जाते. अशा पद्धतीचे अवैध धंदे पोलीस स्टेशनच्या हाक हाकेवर असणारे शेख मोहम्मद महाराजाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या शेजारी सगळे दारू, गा गांजा, जुगार, मटका व वेश्या व्यवसाय खुलेआम चाललेला आहे. तरी त्यावरती यांची कुठेही पकड, कुठेही धाक दिसत नाहीये. तरी या अशा पोलीस निरीक्षकावरती कायदेशीर कारवाई व्हावी याबाबत त्यांच्यावरती अनेक प्रकारचे तक्रारी दाखल झालेल्या आहेत. प्राधिकरणाकडे सुद्धा अनेक प्रकारच्या तक्रारी गेलेल्या आहेत, परंतु पोलीस प्रशासन त्याला अभय देत आहे. हे अभय का दिलं जात आहे याचंच कोडं मुळात सुटत नाही. तरी जर या वेळेस त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर या पुढचं उपोषण हे डी I जी नाशिक येथे केलं जाईल. तरी ताबडतोब मी एस पी आणि डी वाय एस पींना विनंती करतो की त्यांनी ताबडतोब याच्यावरती कारवाई करावी आणि किरण शिंदेची या ठिकाणाहून बदली करावी.